हॅलो.
हॅलो.
हा, कोण बोलतंय?
ते बोलू दे, पोलीस स्टेशन मधून बोलावले मी.
हा, काय झालंय?
तुमचा मुलगा कुठं आहे?
माझा मुलगा माझा पुण्याला आहे पोर माझे.
काय करतोय पुण्याला?
पुण्याला कामाला आहे पोर माझे.
काल रेड टाकलेले आम्ही, त्याच्यात तुमचा मुलगा सापडलाय.
बर.
काय करायचं आता त्याचं?
काय आता कसलं कशाला गावलाय, काय काय कळे ना मला ते.
काल एका ठिकाणी रेड टाकलेली, तिथं 8 जणांनी धरले, त्यात तुमचा मुलगा आहे.
बर.
त्यानं तुमचा नंबर दिला, फोन केला.
हा.
पुढे केस जर पाठवायची नसली तर सेटलमेंट काय तर करूया, नाहीतर आम्ही मुलग्याला पाठवतो तुमच्या जेलमध्ये.
तुम्ही काय पोलीस स्टेशन मध्ये बोलताय होय साहेब?
होय, पोलीस स्टेशन मधूनच बोलावलंय.
मग काय सेटलमेंट करायला काय काय करायला पाहिजे?
सेटलमेंट काय तर करूया पैशाची. जर पुढे जर केस घालवायची नसेल तुम्हाला तर करा सेटलमेंट काय तर पैशाची.
बर, मग काय किती रुपये पाहिजे तुम्हाला?
एक मी नंबर सांगतोय, त्याच्यावरती 60,000 जमा करा.
कशामुळे जीपे करू का जीपे तुमची?
हा चालेल की, जीपे करा.
हा चालेल की. लेका माझं लगीन होऊन 4 महिने झाले आणि माझं 20 वर्षात पोर असेल का रे? आ?
तुम्हाला काय चेष्टा करायला लावलं असं वाटायला लागले काय?
अरे चेष्टा पोरच नाही आणि लेका मी कुठले पैसे कुठल्या पोराचं सांगायला लागलाय. आणि जरी असलं का नाही तर ठेव तिकडे, दोन टायमाला खाया घाल आणि निवांत राहून दे. तसा बी बुकुड असता का नाही काय कामाचा नसता देव. लेकानु पैसे हा पुढं पाठीला तिकडे का नाही अमेरिकेत पाठीला तिकडे पैसे लेकानु काढाई लेकानु तुमची हे चालू झाले धंदा हे.
म्हणजे पुढे पाठवून म्हणताय तुम्ही त्याला?
हा मग काय गावाकडच्या माणसांनी गंडवून पैसे काढता वय?
बर बर, बघतो आता काय करायचं.
आता बघ बघ खाली वाकून बघ या म्हणा बाटक्या ठेव. <laughs> ए असं कधी फोन येत्यात आणि गंडी होत्यात आपल्या माणसांनी, तेव्हा काय करायला आपल्या पोराला पोरगीला कोण पण असून दे, जवळच्यानी पहिल्यांदा फोन करा, फोन करून विचारा काय झालंय नेमकं, पोरग खरं तिकडे का हाय का कुठे नसतंय सोडा, की पैसे काढायला असतात बाटकी, भिवून जायचं नाही गांगरायचं नाही अजिबात. हा जरा रामकृष्ण हरी. आईला माझं पोरग म्हणतोय ह्यो. 24 वर्षाचं, आईला मी 30 वर्षाचा. <laughs>